नमस्कार, मी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड. तुम्हा सगळ्यांना, रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज खरंच खूप छान दिवस आहे, कारण आम्ही एक छान शुभारंभ करतोय. नवीन एका चित्रपटाची आज अनाऊन्समेंट आम्ही इथे केली, प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या चित्रपटाचं नाव आहे बॅच नंबर बावीस. खूप छान चित्रपट आहे. माझा त्याच्यामध्ये खूप आगळा वेगळा रोल आहे. आणि जेव्हा ही फिल्म माझ्याकडे आली, मी जेव्हा स्टोरी ऐकली, तेव्हा मी जो काही रोल यामध्ये परफॉर्म करते तो ऐकून मला असं झालं की मी जर ॲक्ट्रेस झाले नसते तर मी या फील्डमध्ये गेले असते. अशी अशी खूप स्ट्रॉंग ती भूमिका आहे. आणि मला खात्री आहे, तरुण पिढीवर आधारित, शिक्षण संस्थेवर आधारित, शिक्षणावर आधारित अशी ही फिल्म बॅच नंबर बावीस नक्कीच एक वेगळा मेसेज देऊन जाईल प्रेक्षकांना. आणि खूप मेहनतीने ही फिल्म लिहिली गेली आहे. म्हणजे अगदी शॉर्ट पिरियडमध्ये ही फिल्म तयार झालेली आहे आणि आम्ही सगळे पण खूप शॉर्ट पिरियडमध्ये या फिल्मला जॉईन झालेलो आहोत. त्यामुळे हा सगळा जो काही योगायोग आलेला आहे ना, तो फार उत्तम आहे. आणि लवकरच या फिल्मचं शूटिंग आम्ही सुरू करू. गणेशोत्सवामध्येच या फिल्मचं शूटिंग स्टार्ट होणार आहे. आणि जसं तुम्ही मला वेगवेगळ्या भूमिकांमधून बघत आलेला आहात, त्या भूमिकाही तितक्याच स्ट्रॉंग होत्या आणि त्या स्ट्रॉंगपणे प्रेक्षकांपर्यंत पण पोहोचलेल्या आहेत. तर तशीच ही भूमिका आहे. मी आत्ता जास्त सगळी स्टोरी रिव्हील करणार नाही तुमच्या सगळ्यांसमोर, कारण तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म बघायची आहे आणि तुम्ही नक्की बघणार ही खात्री मला आहे, कारण तेवढ्या मेहनतीने आम्ही सगळे कलाकार त्या फिल्ममध्ये काम करणार आहोत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि प्रेम कायम सोबत असू द्यात. आणि thank you so much.
Ma'am, मगाशी तुम्ही बोलता.
तरुण तरुणांमध्ये जी काही धडपड असते की एखादं टार्गेट त्यांनी ठरवलेलं असतं, एखादं गोल त्यांना अचीव करायचं असतं त्या एजमध्ये, आणि ते अचीव करत असताना, त्या ध्येयापर्यंत जात असताना जी काही धडपड असते, जो काही स्ट्रगल असतो, कुटुंबाचे काही रिस्ट्रिक्शन्स असतात, पण स्वतःला त्यांना काहीतरी वेगळं प्रेझेंट करायचं असतं, तर हे सगळं ना या फिल्ममध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. प्लस छान अशी लव्ह स्टोरी आहे आणि तितकं छान एक सोशल मेसेज देण्याचा ही फिल्म प्रयत्न करते. आणि मला खात्री आहे की जेव्हा ही फिल्म पूर्ण रेडी होईल ना, तेव्हा तुम्ही सगळेजणं जेव्हा थिएटरमधून बाहेर जाल तेव्हा तो मेसेज खूप छान पद्धतीने चेहऱ्यावर एक स्माईल ठेवून बाहेर पडणार आहात, ही खात्री कलाकार म्हणून तुम्हाला यावेळी मी देते.
नमस्कार, मी निर्माता म्हणून सुरुवातीला पदार्पण करतो आहे. मी स्वतः कलाकार आहे. मला पहिलाच प्रयोग आहे. माझे से सहकारी ते सगळ्यांनी मला छानपैकी साथ देत आहे. तुम्ही सगळे पत्रकार मित्र मला छानपैकी सहकार्य करावं आणि अशीच प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्याकडे यावे एवढी विनंती. Thank you.
नमस्कार. आज अ, योगीराज किरण एंटरटेनमेंटतर्फे batch number twenty two life exam या फिल्मचं पोस्टर अनावरण झालेलं आहे. अ, सचिन वाघ अ, यांच्या दिग्दर्शनाखाली आणि अ, योगीराज बाजीराव झुरंगे यांच्या निर्मितीतून साकार होणारी फिल्म अ, या गणपतीपासून अ, चित्रीकरण चालू होत आहे. आज याचं म्युझिक लॉन्चही झालेलं आहे. अतिशय सुंदर कथा, पटकथा, संवाद अ, आणि चांगली टेक्निकल टीम घेऊन अ, ही निर्मिती होत आहे. अ, यातील सर्व कलावंतही अतिशय चांगले नावाजलेले आहेत. निश्चितच एक मराठीमध्ये पुण्यातून चांगली कलाकृती तयार होते. मी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि तमाम कलावंतांच्या वतीने या फिल्मला शुभेच्छा देतो. All the best.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मी पहिल्यांदा प्रेमात पडलो तेव्हा मी आठवीत होतो फक्त. तेव्हा तो सरगम सिनेमा लागला होता आणि मी जयाप्रदाच्या प्रेमात पडलो होतो. आज तो नशिबाने तेव्हा तोंडावर परीक्षा नव्हत्या, नाही तर काय झालं असतं माहिती. नमस्कार, मी सचिन वाघ. मी हा माझा चौथा चित्रपट दिग्दर्शित करतोय. याच्या आधी तीन सिनेमे मी केलेले आहेत. हा म्हणजे माझ्या आधीच्या याच्यावर तुम्हाला लक्षात आलं असेल की सिनेमाचा विषय काय आहे. आपण गाण्याच्या या दोन ओळी तुम्हाला नक्कीच माहिती असतील. उन आंखों का हंसना भी क्या जिन आंखों में पानी ना हो, वो जवानी जवानी ही क्या जिसकी कोई कहानी नहीं. तर या म्हणजे आज जो पाऊस आपल्याला नको नकोसा वाटतोय, ज्या वयात हा पाऊस अजून थोडा पडावा असं वाटत असतं, त्या वयातल्या मुलांची गोष्ट आहे. ध्येयाकडे धावत असताना कधी प्रेम आडवं येतं, तर कधी प्रेमाच्या मागे लागल्यावर कर्तव्य आठवतात. अशी बऱ्याच वेळा त्या वयामध्ये द्विधा मनस्थिती असते. आमच्या चित्रपटातल्या नायक नायिकांची थोडीशी तशी परिस्थिती आहे. चित्रपट हा समाजाचा आरसा आहे असं आपण म्हणतो, तसंच ते करमणुकीचं प्रमुख माध्यम पण आहे. बरेचसे सिनेमे केवळ मनोरंजनासाठी बनवले जातात. काही सिनेमे सामाजिक प्रश्न घेऊन प्रेक्षकांना त्याच्यावर गांभीर्याने विचार करायला लावणारे पण असतात, आणि काही सिनेमे असतात ते या दोन्हीची सांगड घालण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं आमचा चित्रपट त्या कॅटेगरीमध्ये आहे. आम्ही याच्यामध्ये ध्येयवेड्या तरुणांची गोष्ट दाखवतो आणि मला वाटतं तो वर्ण ताकभात ओळखणारे तुम्ही सगळे हुशार पत्रकार आहात. मी अजून बोलत होतो, मी उद्या ही गोष्ट छापून आहे. तर थोडक्यातच एका वाक्यात सांगायचं झालं तर आजच्या तरुणां अनेक कारणांमुळे नैराश्यात असणाऱ्या तरुणांना नैराश्यापासून प्रवृत्त करणारी अशी ही आमची गोष्ट आहे. आणि त्याच वेळेला जो तरुण वर्ग आज चित्रपटांपासून गृहांपासून लांब दुरावत चाललाय, त्यांना चित्रपटगृहांकडे आकर्षित करणारा हा आमचा मराठी चित्रपट ठरावा यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.
भावना व्यक्त करू का माझ्या? हा. आई गो, कसला चिकना आहे हा. या ज्या अत्यंत जेन्युइन आणि प्रामाणिक भावना होत्या माझ्या, आणि तुला बघून पुन्हा त्याच्यावरती I mean शिक्कामोर्तब झालं की खरंच कमालीचा गोड आहेस तू, अभिनेता म्हणून उत्तमच आहेस. तर प्लीज या सिनेमाबाबतचा आणि एकूणच हा अनुभव.
आपली चार मिनिटं उशीर आहे.
अ, नमस्कार. खरं तर अ, या सिनेमाशी जोडला गेलो मी, त्याचं मुख्य कारण सांगतो. अ, सचिन वाडकरांचं माझं खूप दिवस चाललं होतं, प्रत्येक वेळेस यायचं काहीतरी प्रोजेक्ट आहे, डेट्स क्लॅश व्हायच्या, ते होत नव्हतं, ते झालं. आणि दुसरी गोष्ट, भैया, मी मागच्या सिनेमातच म्हटलं होतं, त्यात माझे वडील होते ते, त्यात मी म्हणायचो पप्पा म्हणतील तसं. आता मी रिअल लाईफ सांगतो, भैया म्हणतील तसं. त्यामुळे भैया आहेत आणि ते गोष्टीत जुळवणं माझ्यासाठी ते आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाहीये. आणि दुसरी गोष्ट, मी आता सिनेमापाशी सिनेमाविषयी कमी बोलेन, कारण अं, बहुतेकदा मी तसाही मीडियासमोर कमी असतो, मी बोलतही नाही फार, त्यामुळे पडद्यावरच माझं काम बोलेल. Thank you so much.
क्या बात, क्या बात.